राधा कृष्ण, आहा, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण. फु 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 फुगाडी ग, बजाव तोरडी ग.
श्री स्वामी समर्थ. आज आमच्या शाळेमध्ये आम्ही बालदिंडीचे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्या कार्यक्रमामध्ये आपल्या बाळगोपाळांनी छोटे वारकरी होऊन दिंडीची खूप छान मजा घेतली. या वारकऱ्यांनी विठोबाच्या नावावर आपल्या पावलांचा ठेका धरला आणि मस्त अशी मज्जा केलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ती त्यांची मज्जा, त्यांचे जे ठेका धरणं, सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही बघावं अशी विनंती करून आपण व्हिडिओकडे जाऊया. श्री स्वामी समर्थ.
राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, तुझी ओळख बांधून द्या. राधा कृष्ण, राधा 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 राधा.
दमले बाई कर्मी काही याच्या खोडीला, दमले बाई कर्मी काही याच्या खोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला.
असा कसा कृष्णनाथ,
असा कसा कृष्णनाथ,
गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला.
दमले बाई कर्मी काही याच्या खोडीला, दमले बाई करू मी काही याच्या खोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला.
कसा घन निळा,
असा कसा घन निळ,
असा कसा घन निळ, घाली पदराला पिळ, पेंद्या सुदामा याच्या जोडीला, पेंद्या सुदामा याच्या जोडीला, हे माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला.
दमले बाई करू मी काही याच्या खोडीला, दमले बाई करू मी काही याच्या खोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला.
याने माट फोडीला.
एका जनार्दनी सुना,
एका जनार्दनी सुना,
एका जनार्दनी सुना, शरण आले तुला मुकुंदा. पेंड्या सुदामा याच्या जोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला.
दमाले बाई करू मी काही याच्या खोडीला, दमाले बाई करू मी काही याच्या खोडीला. माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला.
माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला.
माट फोडीला गयाने माट फोडीला, माट फोडीला गयाने माट फोडीला.
व्हेरी गुड, मस्त.
राधा कृष्ण, राधा कृष्ण, आहा, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण. फु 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 फुगाडी ग, बजावतो रडी ग. नाचायच्या थोडी पावली घ्यायची, पावली. हा, कृष्ण, हा, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण. फु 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 फुगाडी ग. फु, फु, फु.
म्हणा सगळ्यांनी त्यांच्या मागे म्हणा.
घरात पोरं पाहिले पोरं जागो बरं का माझ्यासारखं रे. बस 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 बस, मागं सारखा, मागं सारखा, पोरं जागो.
बस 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 बस.
राधा कृष्ण, राधा कृष्ण. हा, चांगलं मोकळे नाचा. हा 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 हा. राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण. तिची ओळख बांधून द्या. राधा कृष्ण, राधा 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 राधा. तुला पुसतो कांबळीवाला.
राधे राधे ग, तुला पुसतो.
तो घोंगडीवाला, तुला पुसतो कांबळीवाला गे.
घोंगडीवाला गे, कांबळीवाला गे.
घोंगडीवाला गे, कांबळीवाला गे.
घोंगडी कांबळीवाला गे. पुसतो घोंगडीवाला, तुला पुसतो कांबळीवाला, तुला पुसतो घोंगडीवाला, तुला पुसतो कांबळीवाला.
राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला. राधे अग राधे ग, तुला पुसतो कांबळीवाला.
रात्री माझ्या मंदिरी आला.
त्याच्या कोण मागे लागली का माहिती?
माझ्या मंदिरी आला.
निरोप सांगून गेला गे. पुसतो घोंगडीवाला, तुला पुसतो कांबळीवाला, तुला पुसतो घोंगडीवाला, तुला पुसतो कांबळीवाला.
राधे ग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला. राधे ग राधे ग, तुला पुसतो कांबळीवाला.
जमुनी पोरे गे, गेला यमुनेच्या तीरी.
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 वाटीत गोपाल काला गे. पुसतो घोंगडीवाला, तुला पुसतो कांबळीवाला, तुला पुसतो घोंगडीवाला.